मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय 20 वचन 24 ते 29 येशू थोमाला दिसतो यावर चिंतन करत आहे. योहानाच्या शुभवर्तमानातील हा उतारा गुगलवर उपलब्ध आहे. कृपया हा संपूर्ण उतारा एकत्र वाचा जेणेकरून तुम्हाला हे चिंतन चांगले समजेल. योहानाच्या शुभवर्तमानातील या उतार्यात येशूच्या शिष्यांपैकी एक असलेल्या थोमाने सुरुवातीला इतर शिष्यांनी सांगितलेल्या गोष्टींवर, म्हणजेच त्यांनी येशूला पाहिले आहे यावर विश्वास ठेवला नाही, पण नंतर त्याने येशूच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवला आणि येशूवरील आपला विश्वास जाहीर केला. माझा प्रभू आणि माझा परमेश्वर ह्याचे वर्णन योहान करतो. आता 12 शिष्यांपैकी एक असलेला थोमा येशू आला तेव्हा शिष्यांसह नव्हता, म्हणून इतर शिष्यांनी त्याला सांगितले, आम्ही प्रभूला पाहिले आहे. येशूला पाहताना थोमा त्यांच्याबरोबर नव्हता, म्हणून त्यांनी थोमाला येशूला पाहिल्याबद्दल सांगितले. शिष्यांनी जे अनुभवले होते ते त्यांच्या अंतःकरणात ते ठेवू शकले नाहीत. ते येशूसोबतचा त्यांचा अनुभव इतरांना सांगण्यास उत्सुक झाले होते. म्हणूनच त्यांनी थोमाला तो त्यांच्याबरोबर येताच त्यांनी येशूला पाहण्याबद्दल सांगितले. आपण ज्यांच्याशी संपर्क साधतो त्यांना येशूच्या पुनरुत्थानाची सुवार्ता सांगण्यासाठी आपण त्या शिष्यांइतकेच उत्सुक आहोत का? जगात काही लोक येशूच्या पुनरुत्थानाची सुवार्ता इतरांना सांगण्यास उत्सुक आहेत, परंतु काही लोक असे आहेत की जे इतरांना ही सुवार्ता सांगण्यास उत्सुक नाहीत. येशूचा चांगला आणि विश्वासू शिष्य होण्यासाठी आवश्यक असलेल्या आवश्यकतांपैकी एक म्हणजे येशूच्या पुनरुत्थानाची सुवार्ता लोकांना सांगण्याची तीव्र इच्छा असणे. येशूने त्याच्या शिष्यांना सर्व राष्ट्रांना शिष्य बनवण्यास सांगितले होते आणि त्यांना सांगितले होते की जा आणि सर्व राष्ट्रांतील लोकांना शिष्य बनवा, मत्तय 28:19. म्हणून येशूचे शिष्य येशूच्या पुनरुत्थानाची सुवार्ता सांगण्यासाठी सर्वत्र गेले. ते येशूच्या पुनरुत्थानाची सुवार्ता सांगण्यासाठी सर्वत्र गेले इतकेच नाही, तर त्यांच्यापैकी काहींना येशूने त्यांना ज्या कार्यासाठी बोलावले होते ती पूर्ण करताना त्रास, छळ आणि मृत्यू देखील सहन करावा लागला. 12 शिष्यांचा जो मृत्यू झाला त्याची माहिती आपण जर पाहिली तर त्याच्यावरून स्पष्ट होते की इफिसिसमध्ये नैसर्गिक कारणामुळे मरण पावलेला योहान आणि येशूचा विश्वासघात करून गळफास घेऊन आत्महत्या करणारा यहूदा इस्करियोत वगळता येशूच्या इतर सर्व शिष्यांनी परमेश्वराच्या राज्याची सुवार्ता घोषित करताना हौतात्म्य पत्करले.
येशूने त्याच्या शिष्यांना सांगितले होते की जो कोणी माझा शिष्य होऊ इच्छितो त्याने स्वतःला नाकारावे आणि आपला वधस्तंभ उचलावा आणि माझे अनुकरण करावे. ख्रिस्ताच्या सुवार्तेसाठी अनेकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. आपण स्वतःला विचारले पाहिजे की जरी त्यामध्ये दुःख आणि मृत्यू असला तरीही येशूच्या पुनरुत्थानाची सुवार्ता सांगण्यास आपण उत्सुक आहोत का? पण तो त्यांना म्हणाला, जोपर्यंत मी त्याच्या हातात खिळ्यांच्या खुणा पाहत नाही आणि खिळ्यांच्या जागी माझे बोट घालत नाही आणि त्याच्या कुशीत माझा हात घालत नाही तोपर्यंत मी विश्वास ठेवणार नाही. थोमाने हे ज्यांनी त्याला सांगितले होते की त्यांनी प्रभूला पाहिले आहे त्या शिष्यांना सांगितले आणि शंका करणारा थॉमस हे नाव मिळवले, जे आजही कायम आहे. थोमा खरोखरच संशयी थॉमस होता का? दुसऱ्या शब्दात, थॉमस खरोखरच येशूच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवण्यास अनिच्छुक होता का? मला तसे वाटत नाही. खरं तर थॉमसला येशूच्या पुनरुत्थानावर आंधळा विश्वास ठेवायचा नव्हता. त्याला येशूच्या पुनरुत्थानावरचा त्याचा विश्वास लोकांच्या म्हणण्यावर किंवा अफवांवर आधारित असावा असे वाटत नव्हते. त्याला येशूच्या पुनरुत्थानावर एक परिपक्व व विश्वासार्ह विश्वास हवा होता. असा विश्वास जो वरवरच्या गोष्टींवर आधारित असलेल्या श्रद्धेच्या शंका आणि अनिश्चिततेच्या वारा आणि पुरात कधी वाहून जाऊ शकत नाही असा विश्वास. थोमा फक्त येशूच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवायचा म्हणून विश्वास ठेवू इच्छित नव्हता. तो त्याच्या विश्वासाचा मालक होऊ इच्छित होता. आपला विश्वास आपण स्वतःचा करणे म्हणजेच आपल्या विश्वासाचा मालक होणे होय. जेणेकरून जर वेळ आली आणि तशी परिस्थिती निर्माण झाली तर तो प्रभू येशूवरील विश्वास व्यक्त करताना आपण मरण्यास तयार असू. म्हणूनच त्याने ज्यांनी त्याला सांगितले होते की त्यांनी प्रभूला पाहिले होते त्या शिष्यांना सांगितले, जोपर्यंत मी त्याच्या हातात खिळ्यांच्या खुणा पाहत नाही आणि खिळ्यांच्या जागी माझे बोट घालत नाही आणि त्याच्या कुशीत माझा हात घालत नाही तोपर्यंत मी विश्वास ठेवणार नाही. आपण आपला विश्वास स्वतःचा केल्यावरच आपण आपला जीव देण्यास तयार असू. अन्यथा आपण आपला जीव वाचवण्यासाठी आपला विश्वास सहजपणे सोडून देऊ. म्हणून इतर शिष्यांना सांगताना, जोपर्यंत मी त्याच्या हातात खिळ्यांच्या खुणा पाहत नाही आणि माझे बोट खिळ्यांच्या जागी घातल्याशिवाय आणि माझा हात त्याच्या कुशीत घातल्याशिवाय मी विश्वास ठेवणार नाही. थोमा येशूच्या पुनरुत्थानाला नाकारत नव्हता, तर तो येशूवरील आपला विश्वास त्याच्या स्वर्गीय पित्यावरील येशूच्या विश्वासाच्या मजबूत पायावर ठेवण्याचा प्रयत्न करत होता. थोमाच्या या दृढ विश्वासामुळेच तो येशूला आपला प्रभू आणि आपला परमेश्वर असल्याचे घोषित करू शकला.
मरीने देखील गब्रिएल देवदूताला विचारले होते की जेव्हा तिचा कोणत्याही पुरुषाशी शारीरिक संबंध आला नव्हता तेव्हा ती गर्भवती कशी होऊ शकेल? ज्यावेळेला गब्रिएल देवदूताने तिला संदेश दिला त्यावेळेला तिने त्याला विचारलं, "मी कुमारी असल्याने हे कसे होईल?" लूक 1:30-34. एका आठवड्यानंतर त्याचे शिष्य पुन्हा घरात होते आणि थोमा त्यांच्या बरोबर होता. जरी दरवाजे बंद होते तरी येशू आला आणि त्यांच्यामध्ये उभा राहिला आणि म्हणाला, "तुम्हाला शांती असो." मग तो थोमाला म्हणाला, "तुझे बोट येथे ठेव, माझे हात पहा, तुझा हात पुढे करून माझ्या कुशीत घाल, संयम बाळगू नको आणि विश्वास ठेव. थोमा त्याला म्हणाला, "माझा प्रभू आणि माझा परमेश्वर." थोमानेच येशूला प्रथम माझा प्रभू आणि माझा परमेश्वर असे संबोधले. तोपर्यंत कोणीही येशूला प्रभू आणि परमेश्वर म्हणून घोषित केले नव्हते. यावरून ज्यांनी सुरुवातीला पुनरुत्थान झालेल्या येशूची तपासणी करेपर्यंत येशूच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवण्यास नकार दिला होता, त्या थोमाच्या विश्वासाचे मोठेपण दिसून येते. जरी दरवाजे बंद होते तरी येशू त्यांच्यामध्ये येऊन उभा राहिला. सामान्यतः दरवाजे बंद असताना आपण कोणत्याही खोलीत प्रवेश करू शकत नाही, कारण आपण विटांच्या किंवा दगडांच्या भिंतीतून पार जाऊ शकत नाही आणि खोलीत तसा प्रवेश करू शकत नाही. <clears throat> पण इथे आपण पाहतो की <clears throat> येशू नेमके तेच करतो. तो त्या खोलीत जातो जिथे शिष्य जमले होते आणि जिथे दरवाजे बंद होते. दरवाजे बंद असताना येशूला त्या घरात प्रवेश करणे कसे शक्य झाले? या प्रश्नाचे उत्तर या वस्तुस्थितीमध्ये आहे की आता पुनरुत्थानानंतर येशूचे एक वेगळे शरीर होते, जे सामान्य मानवी शरीराला सहन करावया लागणाऱ्या मर्यादांनी बांधलेले नव्हते. मृतांमधून उठल्यानंतर येशू त्याच्या शिष्यांना या अलौकिक शरीरामध्ये दिसू लागला. पुनरुत्थानानंतर येशूच्या चमत्कारिक शरीराचे हे वर्णन आपल्या पुनरुत्थान झालेल्या शरीराला देखील लागू होईल. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर आपल्या पुनरुत्थानानंतर <clears throat> आपल्याला असे शरीर मिळेल जे मानवी शरीराच्या सर्व मर्यादांपासून मुक्त असेल, जे आपण दररोज अनुभवत आहोत. मग येशू त्याला म्हणाला, तू मला पाहिले आहेस म्हणून तू विश्वास ठेवला आहेस. धन्य ते ज्यांनी पाहिले नाही तरी विश्वास ठेवला आहे. येशू त्या सर्व लोकांची स्तुती करत आहे ज्यांनी त्याला त्यांनी केलेले चमत्कार पाहिले नसतानाही त्याच्यावर विश्वास ठेवला होता. या लोकांमध्ये येशूच्या काळातील लोकांचा समावेश होता ज्यांनी त्याला आणि त्यांनी केलेले चमत्कार स्वतः पाहिले नव्हते आणि तरीही त्यांनी विश्वास ठेवला होता. आणि त्याच्या पुनरुत्थानानंतर येणारे सर्व लोक ज्यांना त्याला आणि त्याच्या चमत्कारांना वैयक्तिकरित्या पाहण्याची संधी मिळणार नाही.
हे लोक येशूबद्दल वाचतील किंवा त्याच्याबद्दल बोलल्या जाणाऱ्या गोष्टी ऐकतील किंवा येशूच्या ध्येय आणि कार्याबद्दल प्रवचनं ऐकतील आणि त्याच्यावर विश्वास ठेवतील. आपण स्वतः त्या लोकांचा एक भाग आहोत ज्यांच्याबद्दल येशू बोलत आहे. ही परमेश्वराची कृपा आणि येशूचे आमंत्रण होते की त्यांनी येशूच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवावा आणि त्याच्यावर आपला वैयक्तिक प्रभू आणि तारणारा म्हणून विश्वास ठेवावा, जो मानवजातीला पापापासून वाचवण्यासाठी आणि संपूर्ण मानवजातीला स्वर्गीय पित्याकडे नेण्यासाठी या जगामध्ये आला होता. आता येशूच्या पुनरुत्थान झाल्यानंतर आणि त्याच्या स्वर्गीय पित्याकडे परत गेल्यानंतर त्याच्याबद्दलचे सत्य घोषित करून आणि लोकांना परमेश्वराकडे नेऊन त्यांचे चांगले कार्य सुरू ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. म्हणून आपण आपले जीवन अशा प्रकारे जगले पाहिजे की आपल्या संपर्कात येणारे लोक आपल्या शब्दातून आणि आपल्या कृतीतून पुनरुत्थान झालेल्या येशूची उपस्थिती अनुभवतील आणि येशूवर विश्वास ठेवतील, जेणेकरून ते येशूला असे म्हणताना ऐकतील की ज्यांनी मला पाहिले नाही आणि विश्वास ठेवला आहे ते धन्य आहेत. तुम्ही मला पाहिले आहे म्हणून विश्वास ठेवला आहे. आपल्या जीवनात कृती करण्याचा संदेश. थोमाची कहाणी आपल्याला आपल्या प्रभू येशूच्या पुनरुत्थानावर दृढ विश्वास ठेवण्यास आणि थॉमसच्या कथेतून शिकलेल्या खालील धड्यांवर आपले जीवन आधारित करण्यास प्रेरित करत आहे. 1. पुनरुत्थान झालेल्या येशूचा अनुभव सांगण्यास उत्सुक असलेल्या येशूच्या शिष्यांप्रमाणे आपल्यालाही पुनरुत्थान झालेल्या येशूचा अनुभव इतरांसोबत शेअर करण्यास सदैव तयार आणि उत्सुक असले पाहिजे. 2. येशूच्या पुनरुत्थानाची घोषणा करताना आणि त्याची प्रशंसा करताना आपल्याला त्रास, छळ आणि मृत्यूला तोंड देण्यासही तयार असले पाहिजे. 3. येशूच्या पुनरुत्थानावर आपल्याला परिपक्व आणि विश्वासार्ह विश्वास देण्यासाठी आपण परमेश्वराकडे प्रार्थना केली पाहिजे, जो वरवरच्या गोष्टींवर आधारित असलेल्या श्रद्धेच्या शंका आणि अनिश्चिततेच्या वारा आणि पुरात कधीही वाहून जाऊ शकत नाही असा विश्वास. 4. आपण आपला विश्वास अशा प्रकारे बाळगला पाहिजे की जर वेळ आली आणि परिस्थितीची आवश्यकता असले तर आपण प्रभू येशूवरील आपला विश्वास व्यक्त करताना मरण्यास तयार असू. 5. थोमाप्रमाणे आपल्याला येशूला आपला प्रभू आणि आपला तारणारा, आपला परमेश्वर असल्याचे घोषित करावे लागेल. 5. आपल्या पुनरुत्थानानंतर आपल्याला असे शरीर मिळेल जे मानवी शरीराच्या सर्व मर्यादांपासून मुक्त असेल, ज्या मर्यादा आपण दररोज अनुभवत असतो.
7, 6, 7. आपल्याला आपले जीवन अशा प्रकारे जगण्याची आवश्यकता आहे की आपल्या संपर्कात येणारे सर्व लोक आपल्या शब्दात आणि कृतीतून पुनरुत्थित येशूची उपस्थिती अनुभवतील आणि येशूवर विश्वास ठेवतील, जेणेकरून ते येशूला असे म्हणताना ऐकतील की तुम्ही मला पाहिले आहे म्हणून तुम्ही विश्वास ठेवला आहे, धन्य ते आहेत ज्यांनी पाहिले नाही आणि तरीही विश्वास ठेवला आहे. मी हे चिंतन मार्कच्या पुढील हृदयस्पर्शी कथेने संपवू इच्छितो, ज्याने प्रार्थनेसाठी वेळ समर्पित केल्यानंतर आणि पवित्र शास्त्रावर चिंतन केल्यानंतर आपल्या भीतीवर, फिअरवर मात केली. भीतीवर मात करणे मार्कची विश्वासाची झेप. मार्कला त्याच्या आयुष्यातील एका महत्त्वाच्या क्षणाचा सामना करावा लागला होता, जेव्हा त्याला एक जबरदस्त नोकरीची ऑफर मिळाली जी त्याला त्याच्या क्षमतेच्या पलीकडची वाटली. सुरुवातीला तो भीती आणि आत्मशंकेने ग्रासला गेला. तथापि प्रार्थनेसाठी वेळ समर्पित केल्यानंतर आणि पवित्र शास्त्रांवर चिंतन केल्यानंतर त्याने येशूवर विश्वास ठेवण्याचा निर्णय घेतला आणि त्या विश्वासाला त्याला निर्णय घेण्याचे मार्गदर्शन करू दिले. विश्वासाच्या या झेपमुळे केवळ त्याचे करिअरच बदलले नाही, तर त्याच्या स्वतःच्या क्षमतेबद्दलच्या त्याच्या समजुतीलाही आकार मिळाला. मार्कचा अनुभव आपल्याला आठवण करून देतो की आपल्या आराम क्षेत्राबाहेर म्हणजे कम्फर्ट झोन बाहेर पाऊल टाकल्याने असाधारण संधी मिळू शकतात. प्रिय बंधू भगिनींनो, तुम्ही माझा व्हिडिओ आणि माझे चिंतन शांतपणे ऐकले, पाहिले, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभारी आहे, ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या चिंतनाबद्दल काही सांगायचं असेल, मला काही सूचना करायच्या असतील तर कृपया माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर फोन करा, 7030447934, किंवा माझ्याशी बोला. कृपया हे मनन चिंतन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना, तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही हे स्पष्ट दिसून येईल आणि ते मनन वाचून आणि आचरणात आणून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद त्यांना मिळेल. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, ज्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकतात. ते तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना खूप सहाय्य करतील. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना पण सांगा माझ्या चॅनलला सबस्क्राईब पुरस्कृत करायला. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. त्यांना कन्फेशन करायचे आहे ते पण मला खाजगीमध्ये भेटू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत, त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन.